दुसऱ्या दिवशी सकाळी सई पण ऑफिसला जाणार असल्यामुळे ते दोघं लवकर उठून त्यांचं आवरत असतात. आज सईचा पहिला दिवस असल्यामुळे ती पंजाबी सूट घालते, सिंपल मेकअप करते. त्यात पण ती खूप सुंदर दिसत असते. तिचं आवरून ती खाली येते. विराटला कुणाचा तरी फोन आल्यामुळे तो बोलत होता. काही वेळाने तो पण खाली आला आणि त्या सगळ्यांनी मिळून नाश्ता केला. आज सई ऑफिसला जाणार असल्यामुळे घरातील सगळे पण हॅपी होते. त्यांचं ऑफिसमध्ये त्यांच्या बॉसचे लग्न झाले आहे हे माहिती होतं, पण त्यांच्या बॉसची बायको कोण आहे हे त्यांना माहिती नव्हतं. ती आजी आजोबा आणि घरातील सगळ्यांना नमस्कार करते. आजी आजोबा तिच्या डोक्यावरून हात फिरवत, बाळा मन लावून काम कर. ती पण मान हलवून हो म्हणते. ती आज विराट सोबत जाणार होती. जाणार एकाच गाडीत होते, पण ती अशा ठिकाणी उतरणार होती तिथे उतरताना कुणीही पाहणार नव्हते. ते दोघं जायला निघाले. सोनल आणि तुषार लवकरच ऑफिसला निघून गेले होते. काही वेळाने त्यांची गाडी ऑफिसच्या गेटमधून आत येते. ती उंच बिल्डिंग पाहून सईला धडकी भरते. ती घाबरली आहे हे विराटला कळतं. तो ड्रायव्हरला बाहेर जायला सांगतो आणि सईचा हात हातात घेतो. सई त्याच्याकडे पाहते. तो पण तिच्या डोळ्यात पाहत, घाबरू नकोस. आज तुझा पहिला दिवस आहे कळतंय मला. पण तू पूर्ण मनाने तुझे काम करशील खात्री आहे मला. तुझा स्वतःवर विश्वास आहे ना की तू काहीतरी करून दाखवशील? ती हो म्हणून मान हलवते. तो स्माईल करत, मग घाबरायचं नाही. नाही घाबरणार. बरं तू जा आधी, मग मी येतो. ती एक दीर्घ श्वास घेते आणि खाली उतरते. खाली उतरल्यानंतर मागे वळून त्याच्याकडे पाहते. तो तिला डोळ्यानेच सांगतो, घाबरू नकोस. ती पण मान हलवते आणि आत जाते. ती गेल्यानंतर विराट पण आत येतो. ती आत आल्याबरोबर सोनल तिच्याजवळ येऊन तिच्याशी बोलत असते. सईला तिच्या मेहनतीवर जॉब पाहिजे होता. म्हणून ती इतर एम्प्लॉई कसे इंटरव्ह्यू देऊन सिलेक्ट झाले आहेत तशीच ती पण करणार होती. ऑफिसमधील काही लोक सईकडे पाहत होते, कारण ती दिसतच तेवढी सुंदर होती. सोनल तिला आत घेऊन गेली. विराट, विराटचे बाबा, विराटचे काका, तुषार आणि सोनल, सई पण आली होती. विराटचे बाबा सईकडे पाहत, बाळा तुला काय काम करायचे आहे ते सोनल तुला सांगेलच. पण तू इतर एम्प्लॉई सोबत बसून काम नाही करू शकत. तुझ्यासाठी वाटल्यास मी एक कॅबिन बनवायला सांगतो. बाबा त्याची काहीही गरज नाहीये. मी इतर एम्प्लॉईप्रमाणे सगळ्या फॉर्मॅलिटी कंप्लीट करेल आणि माझं सिलेक्शन झाले तरच मी जॉईन करेल. जे काही करायचे आहे ते माझ्या मेहनतीने करायचे आहे. तिचं बोलणं ऐकून सगळे इम्प्रेस होतात, कारण तिच्याबद्दल सगळ्यांनी बऱ्याच वाईट गोष्टी ऐकल्या होत्या. पण ती तशी अजिबात नाहीये हे आता बाकी घरातील लोकांना पण कळत होतं. सगळ्यात जास्त हॅपी तर आपला हिरो होता आणि तिचा हा निर्णय त्याला मनापासून मान्य होता. बरं ठीक आहे, तुझी जशी इच्छा असेल तसंच होईल. पण तुझे भोसले ग्रुपमध्ये खूप खूप स्वागत आहे. काका म्हणतात. सई पण हसून त्यांना thank you म्हणते. बरं तू थांब, आम्ही तुला सांगतो तुला कुठले काम करायचे आहे ते. ती मान हलवून हो म्हणते. बाकी सगळे विराटच्या बाबाच्या कॅबिनमध्ये जातात. विराट पण जात होता.
पण त्याला कोणाचा तरी फोन आला आणि तो बाहेरच बोलत होता. इकडे आतमध्ये त्याचे बाबा, काका आणि तुषार मिळून एक निर्णय घेता. तो असा की विराट आणि सईचे लग्न ज्या परिस्थितीत झाले आहे त्यासाठी दोघांना समजून घ्यायला, एकमेकांसोबत वेळ घालवायला मिळेल असंच काम आपण सईला देऊया. आणि ते तिघं सईला विराटची PA करायचा विचार करतात. काका, हे योग्य राहील, तुषार म्हणतो. त्या तिघांचा निर्णय होतो आणि इकडे विराटचे बोलणे पण होते आणि तो फोन ठेवून आतमध्ये येतो. तो बोलायच्या आधीच त्याचे बाबा बोलतात, विराट, आम्ही असे ठरवले आहे की सईला तुझी PA करायचे. त्यांचं बोलणं ऐकून तो गोंधळून तिघांकडे पाहतो. आणि आम्हाला वाटतं तुला पण काही हरकत नसेल आमच्या या निर्णयाने. विराट विचार करत, सई माझी PA? त्याला मनातून खूप आनंद होतो पण नॉर्मल राहत, हो चालेल मला, काही प्रॉब्लेम नाहीये. त्याचं बोलणं ऐकून ते तिघे मात्र गालातल्या गालात हसत असतात. चला मग सईला बोलवून सांगूया. आणि तुषार सोनलला कॉल करून सईला आत घेऊन ये म्हणून सांगतो. सोनल आणि सई आत येतात आणि बाबा त्यांचा निर्णय सईला सांगतात की तुला विराटची PA म्हणून काम करायचं आहे. ती पण मान हलवून हो म्हणते. सर, हे काम मी नक्की मनापासून करेल आणि अजून मला जे जे काही नवीन शिकता येईल ते सगळं शिकायचा मी प्रयत्न करेल. हो, ते माहिती आहे आम्हाला, म्हणून तर खूप विचार करून आम्ही तुला ही पोस्ट दिली ना. बाकी तुला सोनल सगळं काही समजावून सांगेल. ती मान हलवून हो म्हणते. बरं चला लागा कामाला, विराटचे बाबा सगळ्यांवरून नजर फिरवत म्हणतात. बाकी सगळे पण आपापल्या कामाला निघून जातात. सोनल सईला सगळं काही समजावून सांगत असते. सई पण मन लावून सगळं काही ऐकत असते. बाकी सगळे पण आपापले काम करण्यात बिझी असतात. तुषारला एका फाईलवरती विराटची सही पाहिजे होती म्हणून तो त्याच्या केबिनमध्ये येतो. विराट त्याचं काम करण्यात गुंग असतो. दरवाजाचा आवाज येतो तसा तो तिकडे पाहतो तर त्याला तुषार दिसतो. तुषार हसत, काय रे विराट, तुला काय वाटले सई आली असेल म्हणून? विराट नजर चोरत, नाही भाई, असं काही नाही. तुषार हसून, हे माझ्याकडे बघून सांग मला. विराट, तुझा चेहराच सांगत आहे तू सईची वाट पाहत आहे म्हणून. चांगले आहे तू सईबद्दल विचार करत आहे म्हणून. विराट, खरंच सई खूप चांगली मुलगी आहे. आणि मला पूर्ण खात्री आहे की ती मन लावून तिला दिलेलं काम पूर्ण करेल म्हणून. ती जसं मन लावून तिचं काम करेल तसं तू पण मन लावून चोरून चोरून तिला पाहायचं काम कर. म्हणजे त्याने तुमचे प्रेम अजूनच घट्ट होईल आणि मला आवडेल तुमचे दोघांचे प्रेम घट्ट झालेले. आता सई घरी राहायची आणि तू ऑफिसला. तिच्यासोबत तुला जास्त वेळ घालवायला नाही मिळायचा. पण आता तसं नाहीये. सई पण रोज तुझ्यासोबत ऑफिसला असेल आणि ते पण तुझी PA म्हणून. आता तुला तिच्या सोबत पूर्ण दिवस मिळणार आहे वेळ घालवायला. आणि मी विश्वासाने सांगू शकतो की तुम्ही एकमेकांसोबत वेळ घालवून एकमेकांच्या नक्की प्रेमात पडाल. जसे मी आणि सोनल पडलो होतो. हां, मध्ये थोडे प्रॉब्लेम झाले होते ते सईने घरच्यांना समजावून सांगितल्यामुळे आज आम्ही तुमच्यासोबत आहोत.
आणि एवढंच नाही तर भोसले कुटुंबात छोटा पाहुणा येण्यासाठी पण प्रयत्न करतोय. आमचे तर मस्त सेट झाले आहे आणि मला तुमचे पण तसेच सेट झालेलं पाहायचं आहे. म्हणजे आमच्याबरोबर तुम्हीसुद्धा भोसले फॅमिलीला अजून एक छोटा पाहुणा देऊ शकतात. तुषारचं बोलणं ऐकून विराट थोडा रागावून, दादा काय हे? तुषार हसत, काय हे नाही, ते तसंच असतं. आता तुझ्याजवळ स्वतःवरून चान्स आला आहे तर सोडायचा कशाला? आणि मला माहिती आहे महत्वाचे काम झाल्यानंतर बराच वेळ फ्री असतोस तेव्हा तू सईसोबत वेळ घालवत जा, रोमान्स करत जा. घरी तर आपण रोमान्स करतोच पण आपली बायको आपल्या ऑफिसमध्ये आपली पीए म्हणून आहे. याहून दुसरा कुठला आनंद आहे? बघ एकमेकांसोबत वेळ घालवल्यानंतर एकमेकांच्या प्रेमात कधी पडतो आपलं आपल्याला कळत नाही. विराट तुषारकडे पाहात, भाई तुझं लेक्चर देऊन झाले असेल तर काय काम होतं ते सांगशील? तुषार नाराजीने, मोठा भाऊ प्रेमाचे धडे शिकवतो आहे आणि याला ते लेक्चर वाटत आहे. धन्य आहेस तू. बरं सोड तो विषय. इथे साईन हवी होती तुझी. विराट त्या फाईलवरती साईन करतो आणि तुषारला देतो. तुषार ती फाईल घेऊन आत जात असतो पण मध्येच थांबत, विराट माझ्या बोलण्याचा नक्की विचार कर आणि केला तर कदाचित सांगता येत नाही माझे आणि तुझे बेबी सोबतच जन्म घेतील. एवढं बोलून तुषार पळत बाहेर आला आणि तुषारच्या बोलण्याने विराटला वेगळीच फिलिंग आली. कारण आताच त्यांच्या दोघांमध्ये नुकतीच मैत्री झाली होती आणि विराट पण तिच्याकडे एका मैत्रीच्या नात्याने पाहत होता. त्याने सईबद्दल प्रेमाच्या बाबतीत काहीही विचार केलेला नव्हता. बराच वेळ तिचाच विचार करत होता. त्याचा फोन वाजतो आणि त्याच्या आवाजाने तो भानावर येतो. काही वेळ फोनवर बोलून तो त्याच्या कामात व्यस्त होतो. इकडे सई सोनलकडून सगळं समजून घेतल्यानंतर सोनल सईला सांगत असते कुठे काय आहे ते. सोनलने एक एक करून सगळ्या एम्प्लॉईंना सांगितले, या सई आहेत आणि आजपासून या आपल्या बॉसच्या पीए म्हणून काम करणार आहेत. बाकी सगळे एम्प्लॉई पण तिच्यासोबत खूप चांगल्या प्रकारे बोलत होते. सोनल त्यानंतर सईची ओळख विद्याला करून देते. विद्या सईला राहिलेलं काम समजावून सांगत होती. विद्या आणि सईचा स्वभाव सारखा असल्यामुळे त्यांचं काही तासातच चांगले जमायला लागते. त्या काही तास सोबत होत्या पण त्यांचं वागणं बघून असे वाटत होते की लहानपणापासूनच्या बेस्ट फ्रेंड असतील म्हणून. सोनलच्या सांगण्यावरून ऑफिसमध्ये ती एक दोन जणांना सईची ओळख विराटची बायको म्हणून करून देते. सईला ते आवडले नव्हते पण तिचा नाईलाज असतो म्हणून ती काहीही बोलत नाही. विद्याला पण जेव्हा कळतं की सई सरांची बायको आहे तेव्हा ती गोंधळते पण ती सईला तिचे काम समजावत असते. असेच काम करत सईची एक दोन जणांसोबत ओळख होते. सई पण तिचे काम लक्ष देऊन करत होती. इकडे विराट त्याचं काम करत असताना सईची आठवण येते आणि तो त्याच्या लॅपटॉपचा कॅमेरा ओपन करतो. आणि सई कुठे काम करते ते पाहत असतो आणि त्याला सई दिसते. ती तिचं काम करण्यात व्यस्त असते. तोच विद्या तिच्याजवळ येते. काय जमताय ना काम सईला विचारते. सई पण हसत, हो जमताय. सईच्या चेहऱ्यावरील स्माईल बघून विराट पण आनंदी होतो. चला इथे येऊन सई हॅपी आहे यापेक्षा त्याला दुसरे काहीही नको होते. तो काही वेळ सईलाच पाहत असतो. ऑफिसमधील पण एम्प्लॉई सईसोबत नॉर्मलपणे बोलत होते.
आणि सई पण स्माईल करत त्यांच्याशी बोलत असते. तिला हॅपी बघून आपल्या हिरोच्या गालावर स्माईल येते. खरंच सई तू खूप वेगळी आहेस. तुझा स्वभाव खूप छान आहे म्हणून सगळे तुझ्या मदतीसाठी येत असतात. आज ऑफिसला येऊन अजून काहीच तास झाले आणि तुझी ओळख त्यांच्यासोबत झाली. त्यांच्यासोबत किती आनंदाने तू बोलत आहेस. तू अशा पद्धतीने बोलत आहेस की तुझे वागणे बघून वाटत आहे तुला हे ऑफिस जॉईन करून बरेच वर्ष झाल्यासारखी तू सगळ्यांशी प्रेमाने बोलत आहेस. पूर्ण दिवसातील जे जे काम समजावून सांगितले होते ते काम ती पूर्ण मनाने करण्याचा प्रयत्न करत होती. कामात कधी आणि कसा वेळ जातो तिचा तिला कळत नाही. पहिला दिवस होता म्हणून घाबरली होती खरं, पण आतमध्ये आल्यावर सगळ्यांशी बोलून खूप हॅपी होती ती. आता वेळ झाली होती ती ऑफिस सुटायची आणि एक एक करून घरी जायला निघाले. सईशी ज्यांच्यासोबत ओळख झाली होती ते पण सईला बाय बोलून निघून गेले. ती मात्र अजून पण तिच्या डेस्कवर बसून काम करत होती. एक एक करून पूर्ण ऑफिसमधील एम्प्लॉई घरी निघून गेले. आता ऑफिसमध्ये सोनल, विराट, तुषार आणि सई होते. तुषार आणि सोनल पण जायला निघाले. ते सईजवळ येऊन चल घरी जायचं ना? ती पण मान हलवून हो म्हणते आणि बॅग घेऊन जाणार तोच तिच्या डेस्कवरील फोन वाजतो. सई तुषार आणि सोनलकडे पाहत, दादा तुम्ही निघा. तुषार पण स्माईल करत सोनलचा हात पकडून तिला घेऊन जातो. तुषारला अंदाज आला होता की फोन विराटने केला असेल म्हणून सई फोन घेते. पलीकडून विराट असतो. सई खाली पार्किंगमध्ये थांब, मी आलोच, सोबत जाऊया. हो. सई एवढंच बोलते आणि फोन ठेवून खाली पार्किंगमध्ये जाते आणि विराटचा वेट करत असते. विराट एक मेल सेंड करतो आणि खाली जायला निघतो. त्याला सई कारला टेकून उभी असलेली दिसते. तिच्या चेहऱ्यावरचा थकवा दिसत होता. का नाही राहणार, बऱ्याच दिवसानंतर ती ऑफिसला आली होती. विराट तिच्याजवळ येतो. सॉरी तुला माझ्यामुळे वेट करावा लागला. सई मान हलवून नाही असे काही नाहीये. बरं चल. आणि ते दोघं आतमध्ये जातात. ड्रायव्हर कार ड्राईव्ह करत असल्यामुळे ते निवांत मागे बसलेले असतात. सई आज पहिल्या दिवशी बरेच काम केले वाटतं तू? तुझ्या चेहऱ्याकडे बघून दिसत आहे. सवय नव्हती ना, पण आवडले मला माझे काम आणि मी पूर्ण मनाने समजून घेतले. थोडी गडबड झाली पण विद्याने आणि सोनलताईने मदत केली मला. काही कळाले नाही आणि विद्या आणि सोनल वहिनी त्यांच्या कामात बिझी असल्यास तर तू मला विचारू शकतेस. ती स्माईल करत, हो नक्की. असेच बोलत ते घरी पोहोचतात. त्यांना कळत नाही. घरी आल्यावर फ्रेश होतात. ऑफिसवरून वेळेत तर निघाले होते पण मध्येच ट्रॅफिक लागल्यामुळे त्यांना घरी जायला उशीर झाला. ते दोघं आत येतात. आजी त्यांच्याकडे पाहत, फ्रेश व्हा आणि जेवायला या. ते दोघं त्यांच्या रूममध्ये जातात. एक एक करून दोघं फ्रेश होतात आणि खाली येतात. गप्पा मारत सगळे जेवण करतात. जेवण झाल्यानंतर आजी आजोबा आणि सई बाहेर शतपावली करत होते. ते तिघं त्यांच्या नेहमीच्या रुटीनप्रमाणे आज पण गेले आणि बोलत बोलत चालत होते. सई खूप आनंदाने आजी आजोबांना ऑफिसमध्ये काय काय झाले ते सांगत होती. इकडे विराट रूममध्ये येरझाऱ्या मारत सईचा विचार करत होता.
आणि त्याचे लक्ष घड्याळाकडे जाते. बराच उशीर झालेला असतो. सई अजून रूममध्ये का आली नाही म्हणून तो तिला पाहण्यासाठी खाली जायचा विचार करतो आणि तो शेवटी खाली जातो. खाली येतो तर त्याला हॉलमध्ये कुणीच दिसत नाही म्हणून तो बाहेर येतो आणि इकडे तिकडे नजर फिरवतो आणि त्याचं लक्ष सई आणि आजी आजोबांकडे जातं. सई त्यांच्याशी हसत बोलत असते. विराट मनात विचार करत, आजी आजोबांशी बोलताना सई किती हॅपी आहे ना. सई तू अशीच हॅपी राहा. हसताना खूप छान दिसतेस. तिला मन भरून पाहून झाल्यानंतर तो रूममध्ये निघून जातो. सईला हॅपी बघून आजी आजोबा पण हॅपी असतात. दोघांच्या मनात एकच विचार येतो. ऑफिसमध्ये सई आणि विराटने एकमेकांसोबत वेळ घालवता घालवता एकमेकांच्या प्रेमात पडावं हे दोघांना मनापासून वाटत होते. काही वेळाने ते तिघं पण आत येतात. सई त्या दोघांना त्यांच्या रूममध्ये सोडते आणि गुड नाईट बोलून तिच्या रूममध्ये येते. दरवाजाच्या आवाजाने विराट तिकडे पाहतो तर सई आत येत असते. ती त्याच्याकडे पाहत स्माईल करते आणि फ्रेश व्हायला आत जाते. फ्रेश होऊन बाहेर येते आणि बेडवर आडवी होते. झोपायच्या आधी विराटला आठवणीने गुड नाईट म्हणते. तो पण हसत तिला गुड नाईट म्हणतो. आज ती दमल्यामुळे लवकरच झोपून जाते. विराट मात्र लॅपटॉपवर अजून पण त्याचं काम करत होता. त्याचं काम होतं तसा तो पण लॅपटॉप बंद करतो आणि सईकडे पाहतो. ती झोपमध्ये पण खूप निरागस दिसत होती. तो तिच्या गालावरून प्रेमाने हात फिरवतो आणि तो पण झोपतो. काही तासाने त्याच्या अंगावरती काहीतरी जड लागल्यासारखं विराटला लागतं. तो उठून पाहतो तर सई त्याच्या पोटावर हात ठेवून झोपलेली असते. तो तिचा हात उचलून बाजूला करणार तेवढ्यात ती तिचा पाय त्याच्या पायावर ठेवते. तिचा स्पर्श होताच तो हलकाच उठून पाहतो तर ती त्याच्या अंगावर हातपाय टाकून झोपलेली असते. विराट विचार करत एकदा तिच्याकडे पाहतो आणि तिचा हातपाय ठेवलेला असतो त्याच्याकडे पाहतो. ती तर शांत झोपलेली असते. किती शांत झोपली आहे, पण कशी झोपली आहे. तो हळूच तिला बाजूला करण्याचा प्रयत्न करतो तर ती त्याच्या अजूनच जवळ जाते आणि झोपमध्ये त्याला मिठी मारते. तिचं वागण्याने विराट एकदम शॉक होतो. त्याला कळतच नाही काय करायचे ते. तो तिला पुन्हा बाजूला करायचा प्रयत्न करतो पण ती होतच नाही. आज ती दुसऱ्यांदा झोपमध्ये त्याच्याजवळ आली होती आणि मागच्यापेक्षा आज त्याला चिटकून झोपलेली असल्यामुळे त्याला वेगळीच फिलिंग येत होती. काही वेळ तो तसाच झोपला. त्याला वाटले ती थोड्या वेळाने होईल बाजूला, पण सई काही बाजूला होण्याचं नाव घेत नव्हती. ती थोडी बाजूला सरकते आणि त्याचे लक्ष तिच्या निरागस चेहऱ्याकडे जाते. झोपमध्ये ती खूपच क्यूट दिसत होती. तो बराच वेळ तिच्या चेहऱ्याकडे पाहत होता. नकळत तिच्या गालावरून प्रेमाने हात फिरवतो तशी ती पुन्हा त्याला मिठी मारते. तिच्या वागण्याचं त्याला हसू येते. तो पण त्याची मिठी घट्ट करतो आणि तिच्या डोक्यावर किस करत डोळे बंद करतो. त्याचा पण कधी डोळा लागतो त्याला पण कळत नाही. दोघे निवांत एकमेकांच्या मिठीत झोपलेले होते. सकाळी सकाळी लवकर उठणारा विराट तिच्या मिठीत आज निवांत झोपला होता. सईला जाग येते आणि तो डोळे किलकिले करून पाहतो आणि शॉक होतो, कारण ती विराटच्या मिठीत असते आणि त्याने पण तिला कवटाळून जवळ घेतलेले होते.
तो पण शांत झोपला होता. ती बराच वेळ त्याच्याकडे पाहत असते. झोपमध्ये किती हँडसम दिसतात हे, नकळत तिच्या तोंडून निघते. ती भानावर येते आणि उठणार की तिचे केस त्याच्या अंगाखाली दाबले गेल्यामुळे ते ओढले गेले आणि त्याच्या अजूनच जवळ आली. ती हळूहळू तिचे केस हाताने ओढण्याचा प्रयत्न करत असते. तिला त्रास होत होता तरी ते केस ओढत होती आणि हळूहळू तिने तिचे सगळे त्याच्या अंगाखालून केस काढले. ती तिचे केस सावरत बडबड करत होती, सई रात्री झोपताना तर तुझ्या जागेवर होती आणि आता उठली तर त्यांच्या मिठीत. तुला माहिती आहे तू रात्री कशी झोपते ते, पण भान नाही का ठेवायचं? तिची बडबड सुरू होती आणि तिच्या आवाजाने विराटला कधीच जाग आली होती. पण तो शांत पडून होता आणि ती काय बोलते ते ऐकत होता. ती एकदा त्याच्याकडे पाहते. बरं झाले हे झोपले आहेत, नाहीतर यांना जर समजले असते की मी रात्री त्यांच्या मिठीत झोपलेली होती तर. तिच्या मनात विचार येताच ती घाबरून पुन्हा त्याच्याकडे पाहते. सई आता त्यांना पाहत इथेच बसणार आहेस का? चल उठ आणि आवर तुझे. खरंतर तिला जाग आल्यामुळे ती लवकर उठली होती. ती पटकन बाथरूममध्ये जाते. ती गेल्यानंतर तो डोळे उघडून पाहतो आणि हसत असतो. त्याला तिच्या बोलण्याचं खूप हसू येते. खरंच खूप वेगळी आहेस सई तू आणि क्यूट पण आहेस. तो तिचा विचार करत होता आणि तेव्हाच बाथरूमचा दरवाजा वाजला आणि त्याने पटकन झोपायचे नाटक केले. तिने पॅन्ट आणि टी-शर्ट घातला आणि ती बाहेर गेली. विराट डोळे उघडून पाहतो तर ती त्याला दिसत नाही. तो मोबाईलमध्ये टाईम बघतो तर 5 वाजले होते. एवढ्या सकाळी सई कुठे गेली असेल, त्याच्या मनात विचार येतो आणि तो पण रूमच्या बाहेर येतो. सई त्याला बाहेर जाताना दिसते. तो पण खाली उतरतो आणि बाहेर जायला लागतो. थोडंफार अंतरावर उभं राहून पाहत असतो, जेणेकरून सईला दिसणार नाही अशा अंतरावर तो उभा राहतो आणि पाहत असतो. ती आधी 4 ते 5 राऊंड मारते आणि त्यानंतर एका ठिकाणी बसते आणि प्राणायाम करत असते आणि तिला प्राणायाम करताना बघून त्याला त्याच्या राखीची आठवण येते, कारण त्याने तिला सांगितले होते दुसरा व्यायाम नाही झाला तरी चालेल पण प्राणायाम नक्की करायचा. त्याला आता या क्षणाला वाटत होते की त्याची राखीच त्याच्यासमोर बसली आहे म्हणून, कारण ती खूप मनापासून व्यायाम करत होती. तो बराच वेळ तिलाच पाहत होता आणि आता हळूहळू उजाडायला लागल्यामुळे सकाळी तिचा चेहरा खूप फ्रेश दिसत होता आणि तिचे ते रूप बघून विराटला काहीतरी वेगळीच फिलिंग येत होती. पण असं का होतंय हे त्याला पण कळत नव्हतं. तो काही वेळ तिथेच थांबतो आणि त्यानंतर रूममध्ये जातो. तो जाताच सईचे पण प्राणायाम करून होते आणि ती बोलते, कार्तिक तुझ्यामुळे ही एक चांगली सवय लागली आहे. ती थोडं लवकर हे बोलली असती तर कदाचित विराटने ते ऐकले असते, पण तो गेल्यानंतर ती बोलली. विराट पण फ्रेश होऊन वर्कआउट करायला गेला, पण आज त्याला राहून राहून सईचा चेहरा दिसत होता आणि त्याचं आज वर्कआउटमध्ये अजिबात लक्ष नव्हते. त्याचे विचार झटकतो आणि घरी जायला निघतो. सईचं झाल्यानंतर ती फ्रेश झाली आणि खाली निघून गेली. विराट पण त्याचं आवरून खाली आला आणि सगळ्यांनी मिळून नाश्ता करायला सुरुवात केली. नाश्ता झाल्यानंतर ते दोघं ऑफिसला जायला निघाले. काही वेळाने ऑफिसला पोहोचले.
विराट त्याच्या केबिनमध्ये तर सई तिच्या डेस्कजवळ आली आणि ती एक फाईल हातात घेतली आणि विराटच्या केबिनमध्ये गेली आणि त्याला आजच्या पूर्ण दिवसाचे शेड्यूल ती त्याला सांगत होती. ती जे सांगत होती विराट पण मन लावून ऐकत होता. म्हणजे ती किती चांगल्या पद्धतीने तिचे काम करतेय याचं तो निरीक्षण करत होता. तिचं सांगून झाले तसे तिने त्याची परमिशन घेतली आणि ती निघून गेली. विराट मात्र तिचा विचार करत होता. खूप मन लावून तिचे काम तिने शिकून घेतले आहे त्याचा त्याला खूप आनंद होत होता. आज त्याची एक मीटिंग होती आणि त्याची सगळी जबाबदारी सईकडे होती. काही वेळातच मीटिंग स्टार्ट होणार होती. तिने ज्या पद्धतीने मॅनेज केले होते विराट तर पाहतच राहिला. मीटिंगला सुरुवात झाली. विराट आधी बोलत होता. त्यानंतर एक एक जण बोलत होते. काही वेळाने मीटिंग संपते आणि बाकी एम्प्लॉई बाहेर जात असतात. सई पण बाहेर जाईल तोच विराट तिला थांबवतो. ती त्याच्याकडे पाहत, सर काही काम आहे का? हो, प्लीज एक काम करशील माझे? हो, सांगा ना. ते बाहेर जा आणि रामू काका आहे ना त्यांना गरम पाण्याची बॅग घेऊन माझ्या केबिनमध्ये पाठवून दे. तिला खरं तर आता विचारायचं होतं की गरम पाण्याची बॅग का हवी आहे म्हणून, पण ती काही न बोलता बाहेर जाते आणि काकांना सांगते. काका ती बॅग घेऊन विराटच्या केबिनमध्ये जाणार तर ती त्यांना थांबवते आणि ती स्वतः ती बॅग घेऊन आत जाते. विराट चेअरवर मागे डोकं टेकून डोळे बंद करून बसला होता. तिचा आवाज त्याच्या कानावर पडला, सर ही बॅग. तो डोळे उघडतो आणि तिच्याकडे पाहतो. तू का आणलीस? काकांना पाठवायचं ना? ते काकाच येणार होते पण मी स्वतः आणली. काय झाले आहे? ते माझ्या मानेजवळ आणि शोल्डरजवळ खूप दुखत आहे. ती त्याच्याजवळ जाते आणि ती बॅग त्याला देते. असं अचानक कसं दुखत आहे? तो ती बॅग त्याच्या मानेजवळ आणि शोल्डरजवळ फिरवत असतो पण तिने विचारलेल्या प्रश्नाचे उत्तर तिला देत नाही. तिला विद्याचा फोन येतो आणि ती बाहेर जाते. खरं तर तिला विराटजवळ थांबायचे होते. ती बाहेर येताच विद्या तिला लंचसाठी चल म्हणते. सईला लंचला जायची अजिबात इच्छा नव्हती कारण तिला विराटची काळजी वाटत होती. तिला विचारात बघून विद्या सईला हात लावत, काय झाले सई, कसला विचार करतेय? सई भानावर येत, अगं विराट सरांनी एक महत्त्वाचे काम सांगितले आहे, ते करायचे आहे. तुम्ही करा लंच, मी माझे काम कंप्लीट झाले की करते. बरं ठीक आहे. एवढं बोलून विद्या निघून जाते. सई पुन्हा विराटच्या केबिनजवळ येते आणि टकटक वाजवते. विराट कम इन म्हणतो तशी ती आत येते. तो सईकडे पाहत, अगं मी तुलाच कॉल करणार होतो आणि तू आली बघ. चल आली आहेस तर टिफिन ओपन कर, भूक लागली आहे मला आणि तू इथेच माझ्यासोबत लंच करणार आहे. विराट तिला बोलायचा एक चान्ससुद्धा देत नाही. त्याचं बोलून झाल्यानंतर ते म्हणजे ऑफिसमध्ये जास्त कोणाला माहिती नाहीये आपले लग्न झाले आहे म्हणून. आणि ते मी तुमच्यासोबत लंच करताना कुणी पाहिले तर? सई काहीही विचार करू नकोस. बाकी सगळे पण लंचला गेले आहेत. इथे कोणीही येणार नाही. आणि लंच मी माझ्या PA सोबत नाही तर माझ्या बायकोसोबत करणार आहे.
कळलं का मिसेस सई विराट भोसले? त्याचे बोलणे ऐकून ती शॉक होते. सई मनात विचार करत, कधी कधी हे कसे वागतात ना मलाच कळत नाही. चल येते ना. त्याचा आवाज तिच्या कानावर पडला आणि ती भानावर येते आणि सोफ्यावर जाऊन बसते आणि टिफिन ओपन करून दोघांसाठी वाढून घेते. विराट अजून पण ती बॅग मानेवरून आणि शोल्डरवरून फिरवत होता. न राहून तिने त्याला विचारले, ते तुम्हाला काय झाले आहे? तिचं बोलणं ऐकून त्याला हसू येते. त्याला हसताना बघून ती गोंधळते आणि पुन्हा विचारते, काय झालंय? का हसताय तुम्ही? ते काय आहे ना, रात्री कोणीतरी माझ्या मिठीत निवांत झोपले होते आणि मला हलता पण येत नव्हते. त्यामुळे रात्री एकाच कुशीवर झोपलो होतो आणि त्यामुळे मला इथे मानेजवळ आणि शोल्डरजवळ सूज आली आहे. त्याचं बोलणं ऐकून ती डोळे मोठे करून त्याच्याकडे पाहते आणि काय म्हणून ओरडते आणि पटकन तिची नजर खाली घेते. तिच्या वागण्याचं त्याला हसू येतं. तिची उडालेली धांदल बघून तो मनातच विचार करतो, खरंच किती निरागस आहे ही. तिला आता कळत नव्हतं कसं रिॲक्ट करावं आणि ती घाईघाईमध्ये बाटली घेऊन पाणी पिते, पण घाईत पिते आणि त्या गडबडीत तिला हिकअप्स लागतात. विराट तिच्याकडे पाहतो. सई किती घाई, हळू ना. तो तिच्या शेजारी जाऊन बसतो. तो असा शेजारी येऊन बसल्यामुळे तिला अवघडल्यासारखं वाटत होतं. तो तिचा चेहरा ओंजळीत घेतो आणि तिच्या डोळ्यात पाहत असतो. ती पण काही वेळासाठी त्याच्या डोळ्यात पाहत असते. तो तिला कळायच्या आत तिच्या ओठांवर त्याचे ओठ टेकवतो. आणि तिच्या हिकअप्स थांबतात. तो बाजूला होतो पण सई तर शॉकमध्ये असते. आता काय झाले ते तिला कळत नव्हते. म्हणजे हे खरंच होते की स्वप्न? तिला अजून पण विश्वास बसत नाही आणि ती गोंधळून तिच्या ओठांवरून बोटे फिरवते आणि विराटकडे पाहते. तर स्माईल करत तिच्याकडेच पाहत असतो. आता तिला खूप अवघडल्यासारखं वाटत होतं. काय बोलावे तिला काहीही कळत नव्हते. विराट तर हसतच तिच्याकडे पाहत होता. आता या क्षणाला त्याला काय बोलावे काहीही कळत नव्हते. दोघे अवघडल्यासारखे समोरासमोर बसलेले होते. विराट आणि सई एकमेकांच्या प्रेमात पडतील का? बघूया पुढील भागात. आणि कथेचा हा भाग कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा आणि तुमच्या आवडत्या Life marathi stories चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.